महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
म्हणून जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी आपण सन्मान आणि स्वागत करूया आणि या किटच्या माध्यमातून त्यांनी आपली पुढील काळजी घ्यावी अशी ही विनंती आपण या ठिकाणी या माध्यमातून करत आहोत. त्यानंतर उर्वरित जे पेशंट आहेत त्यांना सुद्धा आपण सीमा काझी यांना विनंती आहे आपण समोर यायचं आहे आणि जे रुग्ण आहे त्यांना आपण देणार आहोत. त्यानंतर आमच्या रुग्णालयामध्ये या रुग्णांची सेवा दिनरात सेवा करतात आणि कुठलाही कारण न दाखवता तत्परतेने हॉस्पिटलला हजर राहतात आणि या ठिकाणी रुग्णसेवेमध्ये स्वतःला वाहून घेतात. म्हणून असे या ठिकाणी सय्यद शोएब यांना विनंती आपण समोर येऊन या ठिकाणी आपला सन्मान मान्य डायलिसिस टेक्निशियन आहे आणि यांचा सर्वात मोठा वाटा आपल्याला या कामासाठी लागतो, म्हणून त्यांचा आपण या ठिकाणी आजच्या बाप्पाच्या आगमनाने आपण त्यांचं स्वागत करूया. ऋषिकेश यांनी समोर यायचं आहे. त्यानंतर ऋषिकेश टेक्निशियन हे आहेत ते आणि यांच्याशिवाय या रुग्णाचा रुग्णालयाचा कारभार अधुरा वाटतो, म्हणून आपण जोरदार यांना त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. यानंतर मतीन खान यांनी द्यायचं आहे. कुणाल साळवे यांनी तयार राहायचं आहे. त्यानंतर कुणाल साळवे, त्यानंतर मंदा मावशी, रुग्णांची सेवा करण्यासाठी हे तत्पर असतात. या समोर या लवकर आपला स्टाफने. आणि यानंतर आमच्या परिसरामध्ये या हॉस्पिटलच्या परिसरामध्ये महानगरपालिकेच्या वतीनं हे कर्मचारी ऊन वारा पाऊस असो त्यावेळेस अत्यंत दक्षतेने आपला परिसर स्वच्छ ठेवण्याचं कार्य करत असतात. म्हणून यांचा सुद्धा आपण या बाप्पाच्या निमित्ताने त्यांचा या हॉस्पिटलच्या औरंगाबाद किडनी हॉस्पिटलच्या वतीनं सत्कार करत आहोत. विशाल काळे, कल्याण शिंदे, महेंद्र जाधव, कैलास नागरे, आणि कैसर शेख, शिवा शेजवळ, अभिजित मंदाडे, इम्रान शेख, नदीम बेग आणि समीर श्याम, सादिक भाई या सर्वांनी कृपया एकानंतर एक येऊन या ठिकाणी या छोट्याशा सन्मानाचा हायजीन किट घेऊन आपण या हायजीन किटमध्ये मास्क वगैरे सगळं देणार आहोत, सॅनिटायझर देणार आहोत, कारण त्यांनी सुद्धा या स्वच्छतेची काळजी घेत घेत स्वतःची बी काळजी घेतली पाहिजे, स्वतःही स्वच्छतेची काळजी घ्यावी आणि स्वतःचं पण आरोग्य सांभाळावं, असा हा स्पष्ट उद्देश किडनी औरंगाबाद किडनी हॉस्पिटलच्या वतीनं आम्ही केलेला आहे. म्हणून त्यांचं या ठिकाणी आपण ही छोटीशी भेट वस्तू देऊन स्वागत करत आहोत आणि या कार्यक्रमाला प्रोत्साहन म्हणून त्यांचं आपल्याला सहकार्य मिळत असतं. अशीच कार्य तयार व्हायचं आहे. नंतर मुबशीर यांनी सुद्धा तयार व्हायचं आहे. रतन भाऊ सूर्यवंशी, राहुल मोरे, ज्योतिताई, जाकीर भाई यांनी सुद्धा तयार व्हायचं आहे. जाकीर भाई सामने जाओ, या पटापट मी नाव घेतलेले आहे त्यामुळं. यानंतर सिराज शेख, यानंतर नूरजहां बेगम यांनी तयार व्हायचं आहे. यानंतर सीमा काझी यांनी सुद्धा तयार व्हायचं आहे. अत्यल्प दरामध्ये या ठिकाणी रुग्णांची सेवा करून या रुग्णांना आजींच्या हस्ते, या ताईंच्या हस्ते हे झालेलं आहे आणि त्यांनी ही डायलिसिसची सेवा घेऊन आज ठणठणीत आपली प्रकृती बनवलेली आहे. म्हणून आपण त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करूया. धन्यवाद सर. आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपलेला आहे. धन्यवाद. आणि कुणीही अल्पोपहार घेतल्याशिवाय जाऊ नये अशी आपल्याला.
विचारू का? सर, काय सांगाल किडनी हॉस्पिटलचे?
औरंगाबाद किडनी हॉस्पिटलच्या वतीने अ, गणेश चतुर्थीच्या निमित्ताने हा जो डायलिसिस पेशंट्सचा जो सत्कार समारंभ, त्याचबरोबर या यंत्रणेशी संबंधित जेवढे काही त्यांचे अधिकारी, कर्मचारी, स्टाफ आहेत त्यांचा सत्कार समारंभ हा आयोजित करण्यात आला होता. त्यात भर म्हणून एक अतिशय स्तुत्य उपक्रम त्यांनी हाती घेतला, तो म्हणजे से नो टू ड्रग्स. आज जी काळाची गरज आहे की ड्रग्सच्या विळख्यात अडकलेली जे लहानांपासून मोठे आणि गरिबांपासून श्रीमंत जी आपली पॉप्युलेशन आहे ती अडकत चाललेली आहे, त्याच्यामध्ये जागरूकता निर्माण करणे आणि त्यापासून दूर जाण्यासाठी जी काही अ, कार्यपद्ध कार्यपद्धती अवलंबायची त्याच्याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी औरंगाबाद किडनी हॉस्पिटलने अतिशय स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला आहे. अ, महाराष्ट्र पोलीस व पर्यायाने संभाजीनगर ग्रामीण पोलीस यांच्यातर्फे आमच्या सर्व हा सर्व स्टाफला औरंगाबाद किडनी हॉस्पिटलच्या तसेच सर्व नागरिकांना पुन्हा एकदा गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्यांच्या सर्व कार्यक्रमांमध्ये त्यांना खूप सक्सेस लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.